नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे या वर्षीचं पहिलं सूर्यग्रहण, जे की 8 एप्रिल 2024ला लागणार आहे आणि हे यावर्षीचं पहिलं सूर्यग्रहण आहे. तर हे भारतात दिसणार आहे की नाही आणि भारतात हे पाळायचं आहे की नाही, या ग्रहणाची वेळ काय आहे आणि हे कुठं कुठं दिसणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तत्पूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या दोन्ही खगोलीय घटना आहेत. चंद्र, पृथ्वी, सूर्य एका विशिष्ट स्थितीमध्ये आल्यानंतर ग्रहण ही घटना तयार होते आणि भारतामध्ये ग्रहणाविषयी अतिशय गैरसमजुती देखील आहेत. त्यामुळे ग्रहण पाळावे की नाही, गर्भवतींनी कसे पाळावे आणि केव्हा पाळणं आवश्यक आहे हे सुद्धा थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सूर्यग्रहण ही खगोलीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्राप्रमाणे सूर्यग्रहणाला अतिशय महत्त्वपूर्ण स्थान आहे आणि सूर्याला आत्म्याचा कारक म्हटलं जातं. म्हणून ज्योतिषशास्त्राप्रमाणे जेव्हा सूर्यग्रहण लागतं तेव्हा पृथ्वीवरील बऱ्याचशा जीवांना धोका उद्भवू शकतो असं म्हटलं जातं. परंतु आधुनिक शास्त्राप्रमाणे ग्रहणाचा बाळावर, गर्भवतीवर किंवा कुठल्याही कमकुवत घटकांवर आणि माणसावर काहीही प्रभाव पडत नाही, कुठलंही शुभ अशुभ होत नाही. म्हणूनच ग्रहणाचा माणसावर परिणाम होतो, वाईट परिणाम होतो ही गोष्ट तुम्ही मनातून काढून टाकू शकता. परंतु आपल्यावर खूप खोलवर संस्कार झालेले आहेत की ग्रहणामुळे आपली हानी होते किंवा ग्रहणामुळे काहीतरी विपरीत होतं, सूर्याला राहू केतूने गिळलंय, चंद्राला राहू केतूने गिळलंय, पृथ्वी संकटात आली. या ज्या गोष्टी आहेत ना, या पूर्वापारपासून चालत आलेल्या आहेत. आपले मोठे आपल्याला हे सांगत आलेले आहेत. म्हणून मोठ्यांचा मान राखण्यासाठी आणि जर ग्रहण पाळलं तर कुठं काय जातं असा जर काही विचार असेल किंवा आपल्या मनाची साशंकता, मानसिक द्विधा यात पडायचं नसेल तर ग्रहणाचा थोडा काळ आपण ग्रहण पाळू शकतो. परंतु कुठली ग्रहणं पाळावीत? जी ग्रहणं भारतामधून दिसतात तीच ग्रहणं ही पाळण्यासाठी मान्य आहेत आणि त्याचाच सुतक काळ आणि ग्रहण काळ पाळावा असं सांगितलं जातं अगदी ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा. म्हणूनच भारतात आता हे ग्रहण दिसणार आहे का आणि याची वेळ काय हे आपण बघणार आहोत. 2024चं म्हणजे यावर्षीचं पहिलं सूर्यग्रहण लागणार आहे 8 एप्रिल 2024ला आणि हे भारतामधून दिसणार नाही आहे. म्हणून याचा सुतक काळ आणि ग्रहण काळ हे दोन्हीही भारतामध्ये मान्य होणार नाहीये. हे ग्रहण पॅसिफिक, पश्चिम युरोप, अटलांटिक, आर्क्टिक, मेक्सिको, उत्तर अमेरिका, अलास्का वगळता कॅनडा, मध्य अमेरिका, दक्षिण अमेरिकेचा उत्तर भाग, इंग्लंडचा वायव्य भाग आणि आयर्लंडमध्ये दिसणार आहे. भारतात हे ग्रहण दिसत नाहीये म्हणून या ग्रहणाला काहीही धार्मिक महत्त्व आणि धार्मिक मान्यता नाही आहेत. म्हणूनच गर्भवतींनी घाबरून जाण्याची काहीही आवश्यकता नाही आणि हे ग्रहण पाळण्याची देखील आवश्यकता नाही.
तरीही या ग्रहणाची वेळ मी तुम्हाला सांगते. या सूर्यग्रहणाची वेळ आहे 8 एप्रिल रोजी रात्री 9 वाजून 12 मिनिटांपासून हे चालू होतं, ते मध्यरात्री 1:25ला संपतं. सूर्यग्रहणाचा एकूण कालावधी आहे 4 तास 25 मिनिटांचा. सांगायचं इतकंच की ग्रहणाचा अशुभ परिणाम तुमच्या बाळावर आणि तुमच्यावर होणार नाहीये, त्यामुळे घाबरून जायची काहीही आवश्यकता नाही. यावर्षीच्या सर्व ग्रहणांची माहिती असलेला एक छानसा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो जाऊन नक्की बघा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.